नमस्कार, आपण पाहत आहात SD news Maharashtra, आपलं आवडतं मराठी यूट्यूब न्यूज चॅनल.
राजकारणातील प्रत्येक जण निस्वार्थ राजकारण किंवा समाजकारण करतात असं नाही. काही जण राजकारण आणि समाजकारण हे आपापल्या परीने करतात. आपण समाजाचे घटक आहोत आणि आपण समाजाचे लोकप्रतिनिधी आहोत हे विसरून चालतात. अशाच एखाद्या घटनेमुळे समाजाचे आणि जनतेचा रोष वाढतो. अशाच एका व्हायरल व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. सध्या सोशल मीडिया व विविध समाज माध्यमातून एक व्हिडिओ व्हायरल होत आहे. मध्य प्रदेशातील मंदसौर जिल्ह्यातील भाजप पक्षाचे नेते मनोहरलाल धाकड यांच्या बाबतीतली ही घटना आहे. दिल्ली मुंबई एक्सप्रेस हायवेवर निर्जन स्थळी ते एका महिलेशी अश्लील, आक्षेपार्ह, निर्वस्त्र अवस्थेत लज्जास्पद संबंध बनविताना दिसत आहेत. हे सारं हायवेवर असणाऱ्या सीसीटीव्हीच्या कॅमेऱ्यात कैद झाल्यानंतर तो व्हिडिओ नंतर व्हायरल झाला. त्या व्हायरल व्हिडिओमुळे भाजप पक्षामध्ये एकच खळबळ उडाली. तसेच मनोहरलाल धाकड यांच्या भाजप पक्षाने प्रतिक्रिया दिली आहे. मनोहरलाल धाकड यांना पक्षातून निलंबित करण्यात आले आहे. तसेच भाजपचे सक्रिय सदस्य नव्हते, ऑनलाईन सदस्य जोडणीच्या माध्यमातून भाजपचे सदस्य झाले होते. तर दुसरीकडे काँग्रेस व विरोधकांनी या बाबतीत आक्रमक भूमिका घेतल्याचे समजते. व्हायरल व्हिडिओच्या आधारे भानपुरा पोलीस ठाण्यात पोलिसांनी त्यांच्या विरोधात गुन्हा दाखल केला. ती पांढरी गाडी मनोहरलाल धाकड यांच्या नावावर नोंद असल्याचे समजते. व्हिडिओ व्हायरल कसा झाला, का आणि कोण व्हिडिओ व्हायरल केला हे आपण जाणून घेणार आहोत. सदरील घटना आहे दिनांक 13 मे रोजीचा दिल्ली मुंबई हायवेवरील असल्याचे सांगितले जात आहे. त्या रात्रीच्या वेळी हायवेवर हे दोघेही पांढऱ्या रंगाच्या कारमधून उतरताना दिसत आहेत आणि आक्षेपार्ह, लज्जास्पद, निर्वस्त्र नग्नावस्थेत संबंध बनविताना दिसतात. काही माध्यमातून समोर आलेली माहितीनुसार ती महिला ही मनोहरलाल धाकड यांची मैत्रीण आहे. तर काही माहितीनुसार ती महिला शिक्षिका आहे व ती महिला आपली बदली करून घेण्यासाठी मनोहरलाल धाकड यांच्या संपर्कात आल्याचे समजते. तर मनोहरलाल धाकड यांच्या पत्नीबाबत मिळालेल्या माहितीनुसार त्या ग्रामपंचायतच्या सरपंच असल्याचे समजते. तर काही मिळालेल्या माहितीनुसार त्या मंदसौर येथील महानगरपालिकातील वार्ड क्रमांक 8च्या सदस्य म्हणून कार्यरत आहेत असे समजले. तर त्या सीसीटीव्ही कॅमेरा कक्षेत तीन जण कार्यरत होते. हे दृश्य पाहून त्यांनी घटनास्थळी धाव घेऊन मनोहरलाल धाकड यांच्याशी संपर्क साधून त्यांनी हे फुटेज व व्हिडिओ व्हायरल न करण्यासाठी 10 लाखांची मागणी केल्याचे समजते आणि त्यांच्यामध्ये 5 लाखांचा व्यवहार झाल्याचे समजते. त्यानंतर काही दिवसांनी मनोहरलाल धाकड यांनी त्या कर्मचाऱ्यांना धमकावल्याचे समजते आणि त्या कर्मचाऱ्यांनी प्रथम फुटेज व्हायरल केले आणि नंतर व्हिडिओ व्हायरल केल्याचे समजते. तर काही दिवसांपासून मनोहरलाल धाकड यांच्याशी संपर्क होऊ शकला नसल्याचे समजले. काही समाज माध्यमाने मनोहरलाल धाकड यांच्याशी संपर्क साधला असता ते म्हणाले की हा व्हिडिओ AI टेक्निकच्या माध्यमातून बनवले असून माझी बदनामी केली जात आहे.
आणि ती पांढरी गाडी घटनापूर्वीच विकली आहे, असे ते म्हणाले. तर CCTV footage व व्हिडिओ व्हायरल करणारे तिघांना सेवेतून निलंबित केले असे समजते. तसेच मनोहरलाल धाकड यांच्यावर जामीनपात्र गुन्हा नोंद असल्याकारणाने त्यांना जामीन मंजूर झाल्याचे समजते. तसेच ही सारी माहिती विविध समाज माध्यमातून व सोशल मीडियाच्या माध्यमातून समोर आली. SD news Maharashtra आवाज जनतेचा या बातमीची पुष्टी करत नाही. विविध समाज माध्यमातून व सोशल मीडियाच्या माध्यमातून मिळालेल्या माहितीनुसार ही बातमी बनवली गेली आहे.